आज संजय राजाराम राऊत सांगलीच्या दौऱ्यावर आहे. आता चित्र बाहेर काय दाखवलं जात आहे की उद्धव ठाकरेंनी जो उमेदवार जाहीर केला चंद्रहार पाटील म्हणून, त्यांच्या प्रचारासाठी आणि त्या निमित्ताने गाठीभेटी घेण्यासाठी हे महाशय सांगलीच्या दौऱ्यावर आहे. पण मला आज एका पुण्यातल्या काँग्रेसच्या नेत्याचा सकाळी फोन आला आणि त्यांनी जी माहिती दिली आहे ती अशी आहे की सांगलीच्या दौऱ्यासाठी सांगलीच्या लोकसभेसाठी किंवा चंद्रहार पाटलाची उमेदवारी आम्ही मागे घेतो, आम्हाला 100 कोटी द्या असा प्रस्ताव मातोश्रीवरून ठेवण्यात आलेला आहे. आणि त्या प्रस्तावावर दबाव टाकण्यासाठी, त्या प्रस्तावासाठी दबाव टाकण्यासाठी, काँग्रेसला झुकवण्यासाठी आज संजय राजाराम राऊतचा दौरा सांगलीमध्ये चालू आहे. म्हणजे तिकडल्या उबाठाच्या कार्यकर्त्यांना वाटत असेल की हे आमच्यासाठी आले, त्या चंद्रहार पाटलाला वाटत असेल हा भांडूपचा देवानंद माझ्यासाठी सांगलीमध्ये आलेला आहे. पण खरं म्हणतं तर जो व्यवहार उद्धव ठाकरे करण्याचा प्रयत्न करतायत की बाबा मला ही सीट अगर मला मागे घ्यायला तुम्ही लावत असाल तर मला 100 कोटी किमान द्या, ही जी माहिती माझ्या कानावर आलेली आहे ती खरी आहे का खोटी आहे ह्याचं उत्तर संजय राजाराम राऊत किंवा त्याच्या मालकांनी द्यावं. काँग्रेस कुठल्याही परिस्थितीमध्ये अशा कुठल्याही मागण्याला हो बोलणार नाही, म्हणून त्यांच्यावर जास्त दबाव टाकला जात आहे. प्रेशर टॅक्टिक ज्याला आपण म्हणतो ते केलं जात आहे. निवडणुकीचा हा पूर्ण जो प्रवास हा पहिल्या दिवसापासून हा या उद्धव ठाकरे आणि कंपनीसाठी फक्त व्यवहार आणि धंदा राहिलेला आहे. विधानसभा लोकसभेचे तिकीट विकायचे आणि स्वतःचं घर चालवायचं, हा जो काही उद्धव ठाकरेचा जुना धंदा राहिलेला आहे त्याच धंद्याचा भाग म्हणजे आज सांगलीमध्ये होत असलेला संजय राजाराम राऊतचा दौरा. त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये थेट कबुलीच देऊन टाकलेली आहे की जे पहिले जे वसुली करायचे त्यांना भाजपनी घेतलेला आहे. म्हणजे संजय राजाराम राऊतनी आज महाराष्ट्रासमोर आणि देशाच्या समोर स्पष्ट कबुली देऊन टाकली आहे की महाविकास आघाडीमध्ये वसुली व्हायची, वसुली करायचे, ह्याच्यावर शिक्कामोर्तब त्यांनी केलेला आहे. म्हणजे वारंवार आम्ही जो काय आरोप करतो की हे वसुली सरकार आहे, त्या गोष्टीला कबुलीच या संजय राजाराम राऊतनी दिलेली आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.